सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बुधवारी चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. उपवास तापास नाही केला तरीही चालेल, पण आपल्या गणपती बाप्पासमोर, आपल्या देवघरात गणपती बाप्पासमोर बसून आपल्याला एकशे एकवीस वेळा हा एक बन गणपती बाप्पाचा आवडता प्रिय मंत्र बोलायचा आहे. एकशे वीस दिवसांच्या आत, चार संकष्ट चतुर्थी येण्याच्या आत आपली कुठलीही इच्छा, तुमची अवघड इच्छासुद्धा गणपती बाप्पा कृपेने पूर्ण होईल असा हा मंत्र आहे. तर कोणता मंत्र आपल्याला येत्या बुधवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पासमोर बसून बोलायचा आहे? प्रत्येकाने, घरातल्या प्रत्येकाने जरी हा मंत्र बोलला तरीही तुमची प्रत्येक इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करेल असा हा गणपती मंत्र आहे. तर कोणता मंत्र बोलायचा आहे येत्या चोवीस जुलै संकष्ट चतुर्थीला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही तर हे चॅनल आपलं सर्वांचं आहे. म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपते नमः. तर येत्या चोवीस तारखेला संकष्ट चतुर्थी बुधवार आलेला आहे. बुधवार हा गणपती बाप्पाचा अतिशय प्रिय वार आहे. या दिवशी जरा लवकर उठायचं आहे. आपलं नित्यकर्म आटोपून आपल्या गणपती बाप्पाची देवघरात पूजा करायची आहे. तुम्हाला मंदिरात जायचं, बाप्पाच्या दर्शनाला जा, पण घरात सुद्धा आपल्या गणपती बाप्पाची पूजा अर्चा करा. विधिवत गणपती बाप्पाला अभिषेक करा. अभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना अवश्य द्या. चमचा भर का होईना तीर्थ द्या. मुलं नसल पीत, माठात टाकून दिलं तुम्ही पिण्याच्या पाण्यात तरीही चालेल. या दिवशी बुधवार आहे, चुकून सुद्धा मांसाहार करू नका. तुमच्या लक्षात नाही राहिलं अशी चूक करू नका, कारण लोक बुधवार आणि रविवार मांसाहार जास्तीत जास्त खातात, पण या बुधवारी संकष्ट चतुर्थी आलेली आहे, अशी चूक करू नका. मांसाहार करू नका, मद्यपान करू नका. या दिवशी मांसाहार मद्यपान वर्ज्य करायचं आहे आपल्याला, खाऊ नका या दिवशी. त्याचबरोबर कुणाचं मन दुखवू नका, कुणाला त्रास होईल आपल्यामुळे असं कधीच वागू नका. ह्याच दिवशी काय, कधीच जीवनात कुणाला आपल्यामुळे त्रास होईल, कुणाच्या डोळ्यातून अश्रू येईल असं कधी वागू नका. आपल्यामुळे कुणाच्या जीवनात आनंद आला तर यापेक्षा सौभाग्याचं काम नाही. मग कुठला उपास तापास नाही केला तरी पण तुम्हाला चांगल्या कर्माची चांगलीच फळं मिळणार आहे. तर या दिवशी लवकर उठून बाप्पाची विधिवत पूजा अभिषेक करायचा आहे बाप्पासमोर. हा उपाय तुम्ही सकाळी पण करू शकता, संध्याकाळी पण करू शकता. अगदी नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला चंद्रोदय आहे उद्या संकष्ट चतुर्थीचा. तुम्ही उपवास सोडण्याआधी जरी हा उपाय केला नऊ वाजता रात्री तरीही चालेल. दिवसभरात केव्हाही हा उपाय करू शकता. संकष्ट तिथी ही चतुर्थी ही तिथी संपूर्ण दिवस आहे, तर चंद्रोदयाच्या आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बाप्पाची विधिवत पूजा केल्यानंतर आसन घेऊन बसायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, एक निरांजन उद्या अखंड निरांजन लावून ठेवायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावा, गणपती बाप्पाला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे, एकवीस दुर्वा व्हा. दुर्वा वाहताना त्याला कधी पण दुर्वांना हळदी कुंकू लावायचं आणि मग बाप्पाच्या चरणी आपल्याला उजव्या हाताने दुर्वा अर्पण करायचे आहे. एक जास्वंदाचं फूल व्हायचं आहे बाप्पाला. आता हा उपाय करताना आपल्याला लागणार आहे एकशे एकवीस तांदळाचे अख्खे दाणे किंवा एकशे एकवीस हिरवे मुगाचे दाणे किंवा एकशे एकवीस आपल्याला हिरव्या गार दुर्वा लागणार आहे. आता तुम्हाला जर आर्थिक टंचाई असेल, खूप पैशांसंबंधी खूप खूप त्रासात आहात तुम्ही, तुमच्या घरात बरकत होत नाही, लक्ष्मी टिकत नाही, तर मी म्हणेल एकशे एकवीस तांदूळ घ्या हा उपाय करण्यासाठी. आता मुलं खूप चिडचिड करता, अभ्यासात प्रगती होत नाही, नोकरीत त्यांना यश मिळत नाही, कुठल्या क्षेत्रात त्यांना यश मिळत नाही आणि आई हा उपाय करते आहे आपल्या मुलांसाठी, तर मग आपल्याला घ्यायचे आहे हिरवे मूग. आणि आता हिर दुर्वा घेताना तुम्ही कुठलीही समस्या असू द्या, लग्नाबद्दल समस्या असेल, संतान प्राप्ती होत नसेल, आर्थिक टंचाई असेल तुमच्या घरात, तुमचं घरदार होत नसेल, तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होत नसेल, तुमचं घरात बरकत होत नसेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, तर प्रत्येक समस्येवर हिरव्या गार एकशे एकवीस दुर्वा घ्यायचे आहे. आता तुम्हाला तांदूळ घ्यायचे, तुम्ही तांदूळ घेऊ शकता, हिरवे मूग घ्यायचे, हिरवे मूग घेऊ शकता किंवा एकशे एकवीस दुर्वा घेतल्या तरीही चालेल. आता दुर्वा नाहीच मिळाल्या तुम्हाला तर मग हिरवे मूग घ्या किंवा तांदूळ घ्यायचे आहे एकशे एकवीस. नीट मोजून घ्या, अखंड घ्या, तुटलेले फुटलेले घेऊ नका. मूग पण घेताना नीट बघून घ्या आणि अख्खे तांदूळ घ्यायचे आहे चांगले बघून. तर आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला एकशे एकवीस वेळा हा एक प्रिय गणपती बाप्पाचा प्रिय मंत्र बोलत आपल्याला एक एक तांदूळ बाप्पाला अर्पण करायचा आहे. नीट मोजून घ्या एकशे एकवीस, म्हणजे तुम्हाला मंत्र बोलताना सुद्धा त्रास होणार नाही, माळ जपावी लागणार नाही तुम्हाला. तुम्ही हा उपाय नीट करू शकतात. तर एक तांदूळ घ्यायचा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा मंत्र बोलत बोलत तुम्हाला एक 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 तांदूळ गणपती बाप्पाच्या चरणांशी अर्पण करायचे आहे. बरोबर एकशे एकवीस तांदूळ अर्पण करायचे आहे आणि एकशे एकवीस वेळा हा मंत्र बोलायचा आहे. इतका छान प्रभावी सुंदर अनुभव देणारा हा उपाय आहे. कितीही कठीण समस्या असू दे, मुलाबाळांविषयी असू दे, आर्थिक वे टंचाई असू दे, घरात लक्ष्मी प्राप्ती होईल, तुम्हाला भरभरून धनलाभ होईल, करोडोमध्ये खेळाल तुम्ही, असा हा उपाय आहे.
उपाय करताना मनापासून करा, श्रद्धेने करा. आईने मुलांसाठी करा किंवा घरातल्या प्रत्येक स्त्रीने जरी हा उपाय केला आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी तरीही चालेल. प्रत्येक समस्येवर हा उपाय अगदी फलदायी ठरतो. एक हजार एक टक्के तुम्हाला फळ देऊन जाणाराच उपाय आहे. सर्वांनी केला हा उपाय तरीही चालेल. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमचे मुलं यशस्वी होतील. नोकरी किंवा अभ्यासात सुद्धा त्यांना यश प्राप्त होईल. प्रत्येक आईची ही इच्छा पूर्ण नक्की होईल. आपल्या लेकरा बाळांचे चांगलं व्हावं आपण एवढेच विचार करत असतो. गणपती बाप्पा कुठल्याच माऊलीला कधी निराश करणार नाही. असा हा उपाय आहे. उपाय श्रद्धेने करा. मुलांनी केला, विद्यार्थ्यांनी तरीही चालेल. प्रत्येकाने करा. ज्यांचं लग्न ठरत नाही त्यांनी जरी हा उपाय केला, आपण जे तांदूळ अर्पण करणार, दुर्वा अर्पण करणार एकशे एकवीस किंवा हिरवे मूग बाप्पाला अर्पण करणार, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं नंतर आणि नमस्कार करायला विसरू नका. साष्टांग दंडवत घाला या दिवशी बाप्पाला. बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. मोदकांचा नैवेद्य जरूर दाखवा. मंदिरात पण दर्शनाला जा, घरी पण सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.